Hi friends, welcome back to Trendy Fashionista. येत्या रक्षाबंधन सणासाठी जर तुम्हाला नवीन साडी खरेदी करायची असेल आणि सध्याच्या ट्रेंडिंग असलेल्या साड्यांचे कलेक्शन जाणून घ्यायचे असेल तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण साड्यांचे नवनवीन कलेक्शन पाहणार आहोत. जर तुम्हाला डिझायनर आणि पार्टीवेअर लुक देणारी साडी नेसायला आवडत असेल तर सध्या अशा प्रकारच्या सॉफ्ट मऊसूत फॅन्डी शिफॉन ड्युअल टोनच्या एम्ब्रॉयडरी वर्कच्या साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साडीचा बॉर्डर हेवी सेक्विन एम्ब्रॉयडरी वर्कचा असून या साडीसोबत हेवी डिझायनर फुल स्टिचड ब्लाऊजही मिळतो. जर तुम्हाला काठपदर किंवा पैठणी टाईपची साडी हवी असेल तर सध्या अशा नारायणपेठ पैठणी साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साड्या कॉन्ट्रास्ट जरी बॉर्डरमध्ये खूप सुंदर वाटतात. या संपूर्ण साडीवर फ्लॉवर जरी बुट्टी देखील पाहायला मिळते. पैठणीमध्ये जर तुम्हाला नवीन पॅटर्न हवा असेल तर तुम्ही यामध्ये नवनवीन कलर्सही ट्राय करू शकता. या साडीमध्ये नवनवीन कलर आणि कलर कॉम्बिनेशनही पाहायला मिळते. या साडीची किंमत एक हजार दोनशे पन्नास रुपये आहे. सध्याच्या ट्रेंडिंग साड्यांमध्ये अशा प्रकारची खादी जॉर्जेटची हँड डाय साडी देखील खूप फॅशनमध्ये आहे. गोल्ड जरी विविंगमध्ये ही संपूर्ण साडी आणि साडीचा पल्लू पाहायला मिळतो. या साडीला फॅन्सी डिझायनर लेस लावलेली असल्याने या साड्या आणखीनच सुंदर वाटतात. साड्या नेसल्यानंतर खूपच रिच आणि रॉयल दिसतात. या साडीमधील सर्वच कलर ब्राईट असल्यामुळे खास प्रसंगी नेसण्यासाठी अशा प्रकारच्या साड्या खूप आकर्षक वाटतात. या साडीची किंमत एक हजार आठशे रुपये आहे. जर तुम्हाला काठपदर साडीचा लुक देणारी ट्रेंडिंग साडी घ्यायची असेल तर सध्या अशा फॅशनमध्ये असलेल्या साड्या तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. तसेच जर तुम्हाला ट्रेंडी स्टायलिश लुकच्या साड्या नेसायला आवडत असतील तर तुम्ही अशा जॉर्जेटच्या मल्टी एम्ब्रॉयडरी आणि सेक्विन वर्कच्या साड्या खरेदी करू शकता. या साड्या हेवी वर्कमध्ये असल्याने या साडीवर जास्त ज्वेलरी घालण्याची देखील गरज नसते. या साडीमध्ये स्त्रियांचे सौंदर्य अधिक खुलून दिसते. या साडीची किंमत एक हजार तीनशे पन्नास रुपये आहे. या साडीमध्ये चार ते पाच कलर्स पाहायला मिळतात. कार्यक्रमांबरोबर पार्ट्यांमध्ये देखील तुम्ही अशा साड्या नेसू शकता. सध्या अशा टिश्यू कोटा साड्याही खूप फॅशनमध्ये आहेत. मल्टी थ्रेड एम्ब्रॉयडरी वर्क संपूर्ण साडीवर आणि पिंक कॉन्ट्रास्ट बॉर्डरमध्ये या साड्या खूपच सुंदर वाटतात. या साड्या नाजूक काटामध्ये असल्याने अंगावर आणखीनच खुलून दिसतात. या साड्यांची किंमत चारशे पन्नास रुपये आहे. काठपदर साडीमध्ये नेहमीपेक्षा वेगळा पॅटर्न हा तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. सध्या अशा ब्रासो साड्याही खूप फॅशनमध्ये आहेत. ब्रासोच्या साड्या या स्टायलिश आणि फॅशनेबल लुक देण्यास मदत करतात. या साड्या नेहमीच यंग आणि स्मार्ट लुक देतात. साडीमध्ये सिम्पल, क्लासी आणि स्टायलिश दिसायचं असेल तर तुम्ही अशा ब्रासोच्या साड्या खरेदी करा. या साडीची किंमत एक हजार पाचशे रुपये आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.